Hi, hello friends, lot Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जावो ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी शेव. ही डाळीचं पीठ घेतलं आणि आपण आता जिरे टाकू त्याच्यामध्ये. त्याचमध्ये आपण हळद टाकू, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट, आवडीनुसार तुम्ही मीठ टाका. घट्टसर आपल्याला हे करायचं आहे. आपण चमचे साहाय्याने भरूया.
Bye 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 bye.
बघा, तुम्ही बारीक पण करू शकताय, जाड पण. मी चला आपण उलटी करू. बघा किती छान आपली शेव झालेली आहे, मस्त छान. आपण तेल काढू इतकं शेव. तुम्हाला दाखवतो मी. बघा आपली शेव मस्त झालेली, छान अशी मस्त. ना तांदळाचं पीठ, फक्त हिरवी मिरची, लसूण आणि आपलं जिरे ओवा आणि हळद टाकून. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.